नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजची रेसिपी आहे तिळाचे लाडू. एकदम वेगळ्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. तर चला मग बनवायला सुरुवात करूया आणि व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्क्रिप्ट न करता. आणि तुम्ही चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथं मी 2 वाट्या आहे ना तीळ घेते. तर वाटी आपली रेग्युलर जी असते ना तीच घ्यायची, त्या 2 वाट्या घ्यायची आपल्याला. इथे मी कढई ठेवली, त्यामध्ये आता तीळ टाकून आहे ना भाजून घ्यायचे. छान असे खमंग भाजून घ्यायचे आपल्याला. कमी गॅसवरतीच भाजायचे आणि कढई मोठी घ्यायची, म्हणजे तीळ उडतात ना तर ते उडणार नाही बाहेर. तसे भाजून घेऊ आपण आता कमी गॅसवर. तीळ आता हे भाजून झाले, आता हे थंड होऊन द्यायचे. थंड झाल्याच्या नंतर आपण याला दळून घेणार आहोत. आणि आता ह्याच कढईमध्ये ना अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहोत. तीच वाटी घेतली मी, तीच आता अर्धी वाटी आपण भाजून घेऊया. शेंगदाणे आपले इथे भाजून झालेत आता. तर आता हे थंड होऊन द्यायचे. थंड होईपर्यंत इथं ना साखर दळून घ्यायची. तर इथं मी 1.5 वाटी साखर घेणार आहे. परत तेच वाटीचं माप घेणार आहे. तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही ती घेऊ शकता, पण मी तर साखर दळून घेणार आहे आणि ती 1.5 वाटी घेतली मी. आता इथे साखर दळून झाली, मी एकदम बारीक दळली आहे. आता शेंगदाणे थंड झाले तर मिक्सरच्या भांड्यात आपण याचा बारीक कूट करून घेऊ. शेंगदाण्याचं कूट झालं आहे, एकदम बारीक कूट करायचं आहे. तर एका बाउलमध्ये आता हा काढून घेऊ. त्यानंतर तीळ पण इथं थंड झालेत, तर आता याचा पण आपण एकदम बारीक कूट करून घेणार आहोत. असं एकदम बारीक दळून घ्यायचं आहे. आता हे दोन्ही पण एकत्रच हे करणार आहोत. आता बाकीचं असंच दळून घेऊ आपण. आता हे दोन्ही एकत्र आपण मिक्स करून घेऊ, शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं. आता हे असंच बाजूला ठेवून इथं मी 1 वाटी साजूक तूप घेतलं आहे आणि हे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक बाऊल घेतलं आहे, त्यामध्ये ही साखर आहे दळलेली ती घालून घेणार आहे. त्यामध्ये ना तूप मिक्स करून घ्यायचं आहे. तूप जे मी गरम करून घेतलं होतं ना ते थोडं थंड करून घेतलं आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं टाकून आहे ना हाताच्या साहाय्याने मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि हाताच्या साहाय्याने असं मिक्स करत राहायचं आहे एक 5 मिनटं. हे जेवढं तुम्ही फेटून घेताल ना तेवढे लाडू छान होतात, त्यामुळे हे छान असं मिक्स करायचं आहे. आता छान हे मिक्स झालं आहे. आता याच्यामध्ये ना आपण जो कूट केला होता ना शेंगदाण्याचा आणि तिळाचा तो घालून घ्यायचा आहे आणि हे मळून घ्यायचं आहे. हाताच्या साहाय्याने पण असं मिक्स करायचं आहे. याच्यात आहे ना मी वेलची पूड टाकली आहे, पण मी सांगायचं विसरले, तर तुम्ही याच्यात थोडी वेलची पूड पण घालायची आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला पिठासारखं मळून घ्यायचं आहे.
आता इथं आपलं पीठ मळून झालं आहे. थोडं ढिल्लं होतं हे पीठ, तर तुम्हाला जर ढिल्लं वाटत असेल तर तुम्ही याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणखीन घाला आणि जर घट्ट वाटलं तर त्यामध्ये अजून तूप घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आता ना एका ताटामध्ये ना आपण तूप लावून घेऊ. आता आहे ना हाताला तूप लावून घ्यायचं आहे आणि याचे असे छोटे लाडू बांधायचे. तूप लावलं म्हणजे हाताला चिकटणार नाही. लाडू जेव्हा आपण वळतो ना त्यावेळेस आपल्याला थोडेसे ना ढिल्ले वाटतं ना, तर ते ना नंतर आपोआप सेट होते, त्याच्यामुळे थोडंसं आहे ना ढिल्लंच ठेवायचं आहे आणि तसेच वळायचे आपल्याला. ते अर्ध्या तासाने बरोबर सेट होऊन लाडवासारखे होऊन जातात. सर्व लाडू आपले बनवून तयार झालेत. तर पाहू शकता इतके छान असे लाडू तयार झालेत. तर एकदा नक्की करून पहा, खूप छान लागतात.